ए आयमुळे आता वाढलेलं वजनही कमी केलं जातंय. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे पहा. हा आहे अमेरिकन यूट्यूबर कोडी क्रोन. छप्पन्न वर्षाच्या कोडीने फक्त शेहेचाळीस दिवसात अकरा किलो वजन कमी केलंय. यासाठी त्याने कुठेही पैसे खर्च केले नाही. त्याने फक्त चॅट जीपीटीच्या मदतीने आपलं वजन कमी केलंय. चॅट जीपीटीच्या मदतीने कोडीने स्वतःसाठी एक कस्टमाइज डाएट आणि वर्कआउट रुटीन तयार केलं, जे त्याच्या शरीरानुसार, डेली रुटीननुसार आणि ठरवलेल्या गोलनुसार होतं. कोडीने घरी दररोज साठ ते नव्वद मिनिटे रेजिस्टन्स बँड, केटलबेल आणि वेट वेस्ट वापरून व्यायाम करायला सुरुवात केली. त्याने आठवड्यातनं सहा दिवस व्यायाम केला आणि त्याच्या आहारात त्याने steel cut oats, jasmine rice, olive oil आणि हिरव्या भाज्यांचा समावेश केला. त्याने प्रोसेस केलेलं अन्न, मिठाई आणि दुधाचे पदार्थ आणि सीड ऑइल खाणं पूर्णपणे बंद केलं होतं. त्याने creatine, collagen, beta alanine, magnesium आणि व्हे प्रोटीन सारख्या काही आवश्यक आहार देखील घेतला. त्याने दिवसभरात चार ते पाच लिटर पाणी घेतलं. त्याच्या झोपेवर परिणाम होऊ नये म्हणून संध्याकाळनंतर तो कमी पाणी पिला. चांगल्या झोपेसाठी त्याने झोपण्याआधी एक चमचा मध प्यायला सुरुवात केली. यामुळे त्याची झोप सुधारली. अशा पद्धतीने त्याने त्याचं अकरा किलो वजन घटवलं. त्यामुळे ए आयचा अजून एक फायदा लोकांच्या लक्षात आला. तुम्हालाही वजन वाढवायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर चॅट जीपीटीला तुमचं वय, तुमचं वजन, तुमचा डेली रुटीन सांगा आणि कोडीची ही आयडिया तुम्हीही वापरून पहा.